नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आम्ही आत्ता सकाळी शेतात आलतो आणि शेतात आल्यानंतर ह्या बघा जांभळ्या झाडाखाली बसलो होतो आणि एकदम असं गार वाटायला लागले जांभळाच्या झाडाखाली. आणि जांभळ्या झाडाखाली बसल्यावर पक्ष्यांचं वेगवेगळं आवाज यायला लागलं, चिव चिव क्याव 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 करत्यालं. तर मित्रांनो, तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. तो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तो व्हिडिओ पे लगे रहो. आणि त्या तिथं बघा धीवर पक्षी बसला आहे, आत आहे त्या जांभळ्या ह्याच्यात. मोबाईलमध्ये दिसते की नाही बघायला पाहिजे, मला तर इथनं दिसायला लागला आहे, पण आत आहे एकदम धीवर पक्षी तिथं. आणि तो पक्षी एक आलाय बघा आणि परत क्याव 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 करून ओरडायला लागलाय. आणि त्या तिथं बघा वर निळ्या आकाशात रॉकेट चाललंय काय विमान चाललंय काय माहीत नाही. बघा ते मागं पांढरं पट्टा सोडत चाललंय बघा, ते बहुतेक विमानच आहे वाटतं. बघा ते चाललंय. निळं शुभ्र आकाश आहे आणि मागं पांढऱ्या धुराच्या रेषा सोडत चाललंय. तर परत बघा ते पक्षी चालू केल्यात वरडायला. ह्या झाडात कुठं तर पानात बसल्यात. कुठं बसल्यात दिसत नाहीत अजिबात.
आणि ह्या इथं बघा सगळं हे बाबळीचं बेट्ट आहे आणि ह्या बेट्टात सुद्धा बघा पक्षी आहेत. हे सगळं असं बाबळीचं बेट्ट आहे. आणि इथं पण पक्षी आहेत, चिव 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 आवाज यायला लागला त्यांचा. आणि ह्या बेट्ट्यात बघा मित्रांनो कुंभार कावळा आहे. तुम्हाला दाखवतो कुंभार कावळा. आत्ता इथं उडून गेलाय कुंभार कावळा. आणि किर्र असं घनदाट आहे इथं. आणि इथं पक्ष्यांची घरटी पण आहेत. हे असं बघा घनदाट किर्र असं बाबळीचं जंगल असल्यासारखं आहे इथं. आणि एकदम असा गारवा सुद्धा आहे बघा मित्रांनो. त्या तिथं बघा एक चिमणी आहे, झूम करून दाखवतो तुम्हाला. हो उडली आहे खाली आहे बघा ती. आणि या बाबळीच्या ह्याच्यात पक्षी ते नाहीत. आणि हे असं बघा बाबळीचं एकदम बेट्ट आहे मित्रांनो इथं. आणि सगळीकडे असं बघा हे सकाळचं 12 वाजता किर्र वाटायला लागले, जंगल असल्यासारखं आहे. आणि त्या तिकडे आमचे काकू तात्या त्यांनी जळण भरायला लागल्यात, त्यांचा पण आवाज यायला लागला आहे.
मी कशाला बघा जाऊन मोबाईल तुझं चिटकून देत नाही ते रानच ठेवतो तू रस्ते जरा आणि कालच सांगून आलो सगळ्यांना आपली कशी ठेवायचं आणि तिकडे वीस मिनिटं घालतो म्हणजे बांधायला घालणार टाकतो. इथं काय म्हटलं नाही इथून जातो. ठीक आहे.
आणि ह्या बाबळीच्या झाडाला शेंगा लागल्यात बघा, किती ढीग शेंगा लागल्यात ढीग. आणि ह्या शेंगाचा आयुर्वेदिक उपयोगसुद्धा करतात. किती शेंगा लागल्यात बघा या बाबळीच्या झाडाला.
काय गचका लागते का आणि कान टेकून बसतात.
हे शांत बस जरा.
हे इथं कुठं कुंभार कावळा आहे आणि तो कुंभार कावळ्याचा आवाज आहे बघा. हे बघा तिथं दिसला का तुम्हाला? ते बेट्टात आहे बघा तिथं कुंभार कावळा. हो, तिथं हालचाल दिसायला आहे. हो, आत कुंभार कावळ्याची. हो, तिथं आत बेट्टात. हो हो, ते का हो ते.
हा, अजून आहे तासीतलं. ती बाजू आहे, तिथं आहे. सगळं बसायला पाहिजे.
हो ते उडला बघा, तिकडे गेला उडून. तर परत कुंभार कावळा वाढायला आहे बघा.
हा, ठीक आहे, जरा जरा
कुठं ह्या झुडपात बसलाय काय दिसेना झालाय अजिबात, पण आवाज तेवढा यायला लागलाय त्याचा, गुप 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 कर त्याला. त्या बेट्टात आहे वरती तिकडे.
जादा टाकलं की.
खूप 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 आवाज यायला लागलाय त्याचा. बेट्टा चालू आहे मी, बघूया कुठं दिसतोय का कुंभार कावळा. आवाज तरी यायला लागलाय. एक दोन बारके पक्षी आहेत, हळू चालल्यात बघा. बघा ती पळाल्यात बघा ती. हो, ती त्यांची चाल. हळूहळू पुढे जाऊया आपण. बघा ती पळायला लागल्यात बघा ती.
तर आता आमच्या तात्या काकूचं जळण भरून पण झालं आहे गाडीत आणि आता आम्ही चाललो आहे घराकडं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.